नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, आपल्या सरकारचं बजेट 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होईल. या सरकारचा कार्यकाळ संपत आलेला असल्यानं हे पूर्ण बजेट नसेल तर हंगामी बजेट म्हणजेच लेखानुदान किंवा व्होट ऑन अकाउंट असेल. लोकसभा निवडणुका होऊन नवीन सरकार येईपर्यंतच्या सुमारे 4 महिन्यांच्या काळातील सरकार चालवण्याच्या खर्चाला प्रामुख्यानं मंजुरी असं त्याचं स्वरूप असेल. मात्र या निमित्ताने मोदी सरकारने आपल्या गेल्या 9 वर्षाच्या कार्यकाळात एकंदरीत भारतीय सरकारचं बजेट या संकल्पनेला नवीन रूप देत आणि त्यात काही प्रतिकात्मक आणि काही गुणात्मक बदल करीत भारताचं बजेट कसं भारतीय जनताभिमुख बनवलेलं आहे त्याची माहिती या व्हिडिओत घेऊयात. मित्रांनो, या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. मित्रांनो, या व्हिडिओचं नाव ठेवलं आहे मोदी सरकारनी केलं भारतीय बजेटचं भारतीयीकरण. ब्रिटिशकालीन कलोनियल मानसिकतेतून भारतीय बजेटला म्हणजेच अर्थसंकल्पाला बाहेर काढण्याचे प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या अटल बिहारी वाजपेयींच्या NDA सरकारच्या काळापासूनच सुरू झालेले होते. भारतात बजेट मांडण्याची सुरुवात इंग्रजांच्या काळात 1860 साली ब्रिटिशांनी केली होती. त्यामुळे तेव्हापासून भारताचं बजेट सायंकाळी 5 वाजता इंग्रजांना सोयीच्या वेळेनुसार मांडलं जात होतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही हीच वेळ मनोभावे पाळली जायची. वाजपेयी सरकारमधले अर्थमंत्री यशवंत सिन्हा यांनी 1999 साली आपलं पहिलं बजेट भारतीयांना सोयीच्या असलेल्या वेळी म्हणजे सकाळी 11 वाजता मांडायला सुरुवात केली. सन 1924पासून भारतात 2 बजेट मांडण्याची प्रथा सुरू होती. एक संपूर्ण देशाचं बजेट आणि दुसरं भारतीय रेल्वेचं बजेट. त्या काळातल्या सरकारच्या उत्पन्न व खर्चाचा मोठा हिस्सा हा भारतीय रेल्वेवर होत होता, त्यामुळे ही पद्धत पडली होती. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हळूहळू देशाची अर्थव्यवस्था सर्व अंगाने वाढली आणि त्यातल्या उत्पन्न आणि खर्चातला रेल्वेचा टक्का हा फार कमी झाला होता. मात्र आंधळेपणाने देशाचं आणि रेल्वेचं वेगवेगळा अर्थसंकल्प सादर करण्याची प्रथा पाळली जात होती.
मोदी सरकारमधले अर्थमंत्री कैलासवासी अरुण जेटली यांनी ही परिस्थिती लक्षात घेतली आणि रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प मांडण्याची प्रथा बंद करून देशाचा एकत्रित अर्थसंकल्प मांडण्यास सुरुवात केली. ब्रिटिश काळापासून आपल्या देशाचा अर्थसंकल्प 28 फेब्रुवारी या तारखेलाच मांडला जात होता. पूर्वीच्या सरकारांनी या तारखेचीच काय आवश्यकता आहे असा विचार आणि 28 फेब्रुवारीला बजेट मांडल्यामुळे होणाऱ्या गैरसोयी यांचा विचार कधीही केला नाही. त्यामुळे ही प्रथा आंधळेपणाने चालूच राहिली. मोदी सरकारमधले अर्थमंत्री अरुण जेटली यांनी माहिती घेतली असता 28 फेब्रुवारीला अर्थसंकल्प मांडल्याने संकल्पाला संसदेची मंजुरी मिळण्यातच बराच काळ जायचा आणि 1 एप्रिल रोजी सुरू होणाऱ्या आर्थिक वर्षापूर्वी करायची त्या संबंधातली तयारी आणि कामे करायला अत्यंत कमी वेळ मिळायचा. त्यामुळे कैलासवासी अरुण जेटली यांनी अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला मांडण्याची प्रथा सुरू केली. ब्रिटिश काळातली आणखी एक प्रथा म्हणून प्रतिवर्षी अर्थमंत्री संसदेत बजेट मांडायला येताना बजेट डॉक्युमेंटची प्रत लेदर बॅगेतून घेऊन येत असत. भारतीय परंपरांचा विचार केला असता आपल्या देशात कोणत्याही शुभ कार्याला लेदर बॅग वापरत नाहीत. दीपावलीच्या निमित्ताने देशातील सर्व व्यापारी जेव्हा आपापल्या वही खात्याची म्हणजेच हिशोब पुस्तकांची पूजा करतात तेव्हा ती हिशोब पुस्तके लाल रंगाच्या शुभवस्त्रात बांधलेली असतात. ही भारतीय संस्कृतीतली प्रथा लक्षात घेऊन 5 जुलै 2019 रोजी मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिले आणि अर्थमंत्री म्हणून आपले पहिले बजेट मांडण्यासाठी संसदेत येताना श्रीमती निर्मला सीतारमण यांनी बजेट डॉक्युमेंट वही खात्याप्रमाणे आणले. स्वातंत्र्यानंतरही आपल्या देशात सुरू असलेले ब्रिटिशांचे अंधानुकरण श्रीमती निर्मला सीतारमण यांनी थांबवले. कोविड काळातली कठोर लॉकडाऊन आणि त्यामध्ये मोदी सरकारने आणलेली डिजिटल क्रांती हा पुढचा टप्पा होता. मोदी सरकारनं देशात डिजिटल क्रांती घडवून आणली आणि देशातल्या सामान्य आर्थिक व्यवहारापासून ते सरकारी सेवांपर्यंत सर्व व्यवहार डिजिटल केले. याचा आदर्श घेऊन आणि कोविडविषयक नियमांचे पालन करण्यासाठी 2021 सालचे बजेट श्रीमती निर्मला सीतारमण यांनी डिजिटल स्वरूपात तयार केलं आणि पेपरलेस पद्धतीनं सादर केलं. त्या वर्षीचं बजेट डॉक्युमेंट त्यांनी टॅबवर आणलं होतं आणि टॅबमधून वाचूनच त्यांनी ते बजेट सादर केलं.
मोदी सरकारनं indiabudget.gov.in ही वेबसाईट तयार केली असून त्यावर सर्व बजेट सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. ही सर्व माहिती युनियन बजेट या नावच्या मोबाईल ॲपवर देखील उपलब्ध आहे. गुगल ॲप स्टोअरमध्ये हे ॲप उपलब्ध आहे. आपणही डाउनलोड करून बजेटची माहिती केव्हाही घेऊ शकता. थोडक्यात मोदी सरकारचा कारभार पारदर्शक असल्याने मोदी सरकारनं आपलं बजेट आपणा सर्वांना एका क्लिकवर उपलब्ध करून दिलेलं आहे. मोदींनी आपल्या सर्व लोकप्रिय योजना दरवर्षीच्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणातून जाहीर करण्याची प्रथा पाडली. मात्र त्या भाषणांमध्ये जाहीर केलेल्या योजनेच्या आर्थिक तरतुदींचा उल्लेख कधीही केला नाही. प्रतिवर्षीच्या बजेटमध्ये त्या त्या योजनेसाठी केलेल्या आर्थिक तरतुदीची माहिती संपूर्णपणे देऊन त्याला संसदेची मंजुरी घेतली गेलेली आहे. तर मित्रांनो, नवभारताच्या निर्मितीमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टींना देखील मोदी सरकार महत्त्व देते. हा माझा मुद्दा आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा. जय हिंद, जय सियाराम.